सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, पहिला कल येतोय उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या हाती. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेचा पहिला मोठा दणकेबाज विजय. ठाकरेंच्या शिवसेनेने सगळ्यात मोठा विजय प्राप्त करत शिंदे गटाला चारली धूळ. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात नगरपालिका, नगरपंचायत निवडणुकींच्या दृष्टिकोनातून झालेल्या या महत्त्वाच्या निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेसाठी पहिला कल विजयाचा, पहिला कल महाराष्ट्राचा, पहिला कल मराठी अस्मितेचा विजयाने होताना दिसतोय. महत्त्वाची अपडेट महाराष्ट्राच्या राजकारणातून आलेली. ठाकरेंच्या शिवसेनेने पहिलं खातं उघडलं. राज्यामध्ये झालेल्या नगरपालिका, नगरपंचायत, नगरपरिषदा निवडणुकांमध्ये सगळ्यात मोठी चुरशीची लढाई होती ती उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये. उद्धव ठाकरे यांची शिवसेना अतिशय हिमतीने महाराष्ट्राबाहेर लढली, मात्र त्यांना मोठ्या नेत्यांची साथ जरी मिळाली नाही तरी देखील शिवसैनिकांच्या बळावरती उद्धव ठाकरे यांनी गिरवलेला हा शिवसेनेचा कित्ता आता मात्र सगळ्यांनाच भारी पडताना दिसत आहे. शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या प्रकारे शिवसेनेला मुंबईच्या आसपास मराठवाड्यामध्ये यश मिळवून दिलं, तशाच प्रकारची यशाची चुणूक आता उद्धव ठाकरे यांच्या नवीन शिवसेनेने तयार केल्याचं जाणवतंय. पहिला कल हा उद्धव ठाकरे यांच्या बाजूने आल्यामुळे मुंबईसह महाराष्ट्रामध्ये शिवसैनिकांमध्ये आनंदाचे आणि अतिशय जल्लोषाचे वातावरण तयार झालंय. महाराष्ट्रामध्ये शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी दोन्ही पक्षांनी सगळ्या निवडणुका एकमेकांच्या विरोधात लढवल्या होत्या. भारतीय जनता पार्टी विरोधात एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या विरोधात अजित पवारांची राष्ट्रवादी, कुठे अजित पवारांच्या राष्ट्रवादी विरोधात भाजपा, अशा प्रकारच्या इथे तिरंगी दुरंगी लढती पार झाल्या. महायुतीमध्ये असणारे नेतेच एकमेकांच्या विरोधात उभे ठाकल्यामुळे इथे मात्र उद्धव ठाकरेंना याचा जबरदस्त फायदा झाल्याचं या कलांवरून सध्या तरी जाणवू लागलंय. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांचा आवाज मात्र दणदणताना दिसतोय, घुमताना दिसतोय. मुंबईसह देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचं अस्तित्व संपलं, ठाकरे आता उरले नाहीत असे म्हणणारे नेते झोपेतून उठून मात्र ठाकरेंचं स्वप्न पडलं की काय अशा गप्पा आता मारतायत. ठाकरेंवरती बोलल्याशिवाय काही नेत्यांना झोप लागत नाही, काही नेत्यांना ठाकरेंशिवाय बोलल्याशिवाय आपला दिवस घालवता येत नाही, हे सत्य मात्र आता सगळ्यांना समजून येऊ लागलंय. जरी शिवसेना संपली, ठाकरेंचे आमदार खासदार जरी निघून गेले तरी देखील शिवसेना उद्धव ठाकरे यांचं भांडवल एवढं आहे की त्यांचं नाव घेतल्याशिवाय एकाही पक्षाला महाराष्ट्राचं राजकारण करता येत नाही. मग आपल्याला सगळ्यांना समजून जाईल की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची ताकद किती कमालीची महाराष्ट्रामध्ये वाढलेली आहे. उद्धव ठाकरे यांची शिवसेना कशी जबरदस्त महाराष्ट्रामध्ये यशाच्या शिखरावरती जाऊन पोचलेली आहे याचा तुम्हाला याचा तुम्हाला प्रत्यय लवकरच येऊन जाईल. परंतु सध्या मात्र महाराष्ट्रामध्ये शिंदेच्या शिवसेनेला, भारतीय जनता पार्टीला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला या तिघां तिघांमध्येच भांडणातून जर वेळ मिळाला तर मात्र राज्याच्या राजकारणामध्ये राजकारण स्थिरावेल. अजित पवारांना, एकनाथ शिंदेंना सत्तेच्या बाहेर हकलून देण्याच्या तक्रारी भाजपच्या नेत्यांनी केंद्रीय नेत्यांकडे केलेल्या आहेत.
त्यामुळं महापालिका निवडणुकीच्या नंतर मात्र अजित पवारांस, एकनाथ शिंदेंना सत्तेतून हकालपट्टी केली जाणार हे आता जवळजवळ निश्चित बनतंय.
दुसरीकडे नगरपालिका, नगरपंचायत, नगरपरिषदा या महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या होण्याच्या अगोदरच निकाल लागतोय. हा निकाल मात्र सध्या ठाकरेंसाठी पहिला नवीन अग्नी असेल आणि या निवडणुकांचा निकाल उद्या सकाळी आठ वाजल्यापासून महाराष्ट्राच्या प्रत्येक सोशल मीडियावरती आणि न्यूज चॅनलवरती पाहायला मिळेल. मात्र राजकीय जाणकारांच्या मते हा निकाल उद्धव ठाकरेंसाठी नवीन वरदान ठरेल. शिंदे सेनेला मात्र याच्यातून मार्ग सापडणार नाही. अजित पवारांची राष्ट्रवादी तर कुठे दिसणार की नाही हा देखील मोठा प्रश्न आहे. मात्र भारतीय जनता पार्टीने सगळ्यांचा करेक्ट कार्यक्रम या निवडणुकीत केलेला असेल हे देखील त्यांनी बरोबर सांगितले. सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीला या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठी माहिती मिळेल. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर शिंदे सेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या सगळ्यांना संपवण्यासाठी आता भाजपा कामाला लागल्याचं आपल्याला इथूनच जाणवायला सुरुवात होईल. एकंदरीत नगरपालिका, नगरपंचायत, नगरपरिषदा निवडणुकांमध्ये पहिला कल हा जरी भाजपच्या बाजूने असला तरी शिंदे सेनेला अजित पवारांना जोरदार टक्कर देण्यास उद्धव ठाकरेंची ताकद, उद्धव ठाकरेंची हिंमत मानावी लागेल. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी राज्याच्या राजकारणामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये गाजल्या गेल्या आहेत, गाजवल्या गेल्या आहेत. यातूनच उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र महाराष्ट्रावरती, मुंबईवरती कब्जा करणार आता हे जवळपास निश्चित बनू लागलं आहे. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं नेतृत्व किती विशाल आहे, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाला कुणीही हरवू शकत नाही, उद्धव ठाकरेंचा पराभव करणं अतिशय अवघड आहे हे आता जवळजवळ नेत्यांना वाटू लागलं आहे. कारण की ठाकरेंनी तशा प्रकारे महाराष्ट्राला जवळ केलंय, महाराष्ट्राची अस्मिता जपलेली आहे, मराठी माणसांना जपलंय. मुंबईमधून जर ठाकरे नसते तर मुंबई कधीच दुसऱ्याच्या लोकांना गेली असती, मुंबई कधीच बाहेर गेली असती, परंतु ठाकरे आहेत म्हणून तर आज मुंबई अतिशय शाबूत आहे. अशा प्रकारचं वातावरण मुंबईमध्ये मराठीमयरित्या झालेलं पाहायला मिळतंय. म्हणून मित्रांनो, ठाकरे होते म्हणून तर आज आपण मराठी अस्मिता मुंबईमध्ये पाहतोय, अन्यथा खूप अवघड असतंय मित्रांनो. हे झालं मुंबईचं राजकारण. मात्र महाराष्ट्राच्या निमशहरी शहरी भागामध्ये झालेल्या नगरपालिका, नगरपंचायत निवडणुकांमध्ये देखील भाजपा आता उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी या नेत्यांना नगराध्यक्ष करू लागले आहे. काही भागांमध्ये त्यांना सदस्य करू लागले आहे. त्यांची वोट बँक तयार करून आगामी आगामी जिल्हा परिषद, त्यानंतर लोकसभा, विधानसभा या निवडणुकांची तयारी भाजपा या नेत्यांना जवळ करून करू पाहत आहे. मात्र हे सोपं नाहीये, हे खूप अवघड होऊन बसलं आहे. भारतीय जनता पार्टीला जर राज्यात राजकारण करत असेल तर त्यांना मराठी माणसांना सोबत घ्यावं लागेल, अन्यथा त्यांचा पराभव ठरलेला अटळ असल्याचं एका राजकीय पत्रकारानं म्हटलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये पुढच्या दोन दिवसांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्यात मोठी उलटफेर पाहायला मिळेल. उद्या सकाळी आठ वाजल्यापासून निवडणुकांचे कल हाती यायला सुरुवात होतील, परंतु पहिला कल हा उद्धव ठाकरेंच्या बाजूने आणि शिवसेनेच्या बाजूने येईल असंही राजकीय जाणकारांनी आपली मतं व्यक्त केली आहेत. मित्रांनो, याबद्दल महाराष्ट्राच्या राजकारणात कुठेही शंका नाहीये. मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा दुप्पट वेगाने वाढेल हा देखील अंदाज वर्तवला जातोय. मित्रांनो, आपणास काय वाटतंय आपली प्रतिक्रिया नक्कीच द्या आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.